नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीनं नाशिक शहरातील सर्व प्रकारच्या शाळांचे प्रमुख मुख्याध्यापक, प्राचार्य यांची एक महत्त्वपूर्ण बैठक दिनांक 30 जुलै 2025 रोजी महाकवी कालिदास कलामंदिर, शालिमार येथे पार पडली. शालेय शिक्षणाशी संबंधित विविध प्रशासनिक, शैक्षणिक, सुरक्षा आणि सामाजिक उपक्रमांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या प्रारंभी प्रशासन अधिकारी डॉक्टर मीता चौधरी मॅडम यांनी उपस्थितांचं स्वागत करत प्रास्ताविक केलं. त्यांनी शासन निर्णय दिनांक 13 मे 2025नुसार विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने शाळांनी तातडीनं प्रभावी उपाययोजना राबवाव्यात यावर विशेष भर दिला. तसेच संपूर्ण बैठक होणाऱ्या चर्चेची रूपरेषा मांडली. बैठकीतील प्रमुख मार्गदर्शन: विद्यार्थी सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्था, श्री मनोज दौंड, ARTO Nashik. शाळा वाहतूक समित्यांचे कार्य, जबाबदारी आणि नियमावलीबाबत माहिती. वाहनचालकांची पार्श्वभूमी तपासणी आणि पालक शाळा समन्वयाचे महत्त्व, श्री झोले, विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद. शासन निर्णय 13 मे 2025नुसार सुरक्षा उपायांची तात्काळ अंमलबजावणी, CCTV guard, सूचना फलक, गेट रजिस्टर, पोक्सो कायदा अंमलबजावणी. सखी सावित्री समितीच्या स्थापनेचं मार्गदर्शन. शैक्षणिक आणि शालेय उपक्रम, श्रीमती सरोज जगताप, शिक्षणाधिकारी, योजना कार्यालय. UDISE plus, Navbharat साक्षरता, आपत्ती व्यवस्थापन, माहिती अचूकतेसाठी प्रगती अहवाल आणि निरीक्षणाची आवश्यकता, डॉक्टर मीता चौधरी मॅडम. PAT चाचणी, BLO कामकाज, शिक्षक रजा प्रक्रिया, स्पेलिंग बी, शिष्यवृत्ती परीक्षा, विज्ञान परिप्रदर्शन, संयुक्त शाळा अनुदान, भविष्यवेधी शिक्षण, जीवन कौशल्य, NEP 2020 अंतर्गत उपक्रम. 15 ऑगस्टसाठी कवायत, सांस्कृतिक कार्यक्रमांची तयारी, निपुण महाराष्ट्र अहवाल सादरीकरणावर विशेष भर. विद्यार्थी सुरक्षा, पोलीस विभागाचे सहकार्य. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक यांच्या पुढाकाराने पुढील सकारात्मक उपक्रमांची अंमलबजावणी केली जाणार आहे. सर्व शाळेतील कर्मचाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन, नोडल पोलीस अधिकारी नेमणूक, CP WhatsApp number 112 आपत्कालीन क्रमांक वापर, स्टुडंट क्रेडिट प्रोग्राम आणि कुंभमेळा स्वयंसेवक उपक्रमात सहभाग, पर्यावरण जनजागृती उपक्रम, इको क्लब स्थापनेचे आदेश, एक पेड माँ के नाम अंतर्गत प्रत्येक विद्यार्थी शिक्षकाकडून वृक्षारोपण आणि संगोपन, अहवालात फोटो, निगा माहिती या सादर करण्याचे निर्देश. विशेष सूचना: सूचना पेटी आणि अभिनंदन पेटी या अभिनव उपकल्पनांद्वारे विद्यार्थ्यांच्या सहभागास वाव, फी संदर्भातील पारदर्शकता शिकवणी, दडपशाहीस मनाई, योग्य नियोजन आयोजन, शाळा स्वच्छतेचा अहवाल, रजिस्ट्रेशन प्रक्रिया वेळेत पूर्ण करणार. उपस्थिती आणि पुढील कार्यवाही. नाशिक शहरातील एकूण 390 शाळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून या बैठकीचा लाभ घेतला. मात्र पूर्वसूचनेनंतरही उपस्थित न राहिलेल्या 151 शाळांविरोधात प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात येणार असल्याचं प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. निष्कर्ष: ही बैठक विद्यार्थ्यांच्या सुरक्षितता, शैक्षणिक गुणवत्ता, सामाजिक सहभाग, पर्यावरण जागृती आणि शिस्तबद्ध वागणूक या सगळ्याच अंगाने अत्यंत सकारात्मक आणि प्रेरणादायी ठरली आहे. विविध विषयांवर झालेल्या चर्चेमुळे शाळांना त्यांच्या कार्यपद्धती अधिक सक्षम, प्रभावी बनवण्याचा मार्ग निश्चितच गवसला आहे. डॉक्टर मीता चौधरी, प्रशासन अधिकारी, शिक्षण विभाग, नाशिक महानगरपालिका.